हडफड्या बर्श बाय लेन ह्या नाईट क्लबात घडलेल्या अग्निकोण प्रकरणातले मुखेल दुबावित आरोपी आणि क्लबचे धनी गौरव लुथरा आणि सौरभ लुथरा हांणी थायलंडाक पळ काढला जाल्यार क्लबाचो गोय मुखेली करण सिंग कोली हाका गोय पोलिसांनी दिल्लीत अटक केली पर शेनवारा स तारखे राती क्लबाक उजो लागून तातूंत पंचवीस जाणांक मरण आय ह्या प्रकरणात अणजूण पोलिसांनी क्लब वेवस्थापना आड गुन्यांव दाखल केला आपल्याक अटक जाऊची नय म्हणून दुबावीत लुतरा भावांनी थायलंडात पळ काढला आणि ते फुकेश शहरात आशिल्ल्याची माहिती गोय पोलिसांक मेळ्या उज्याची घडणूक घडले उपरात फातोडे साडेपाच वरांच्या विमानात दोगो पळ काढपाक यशस्वी थरले ह्या दोघांक खातीर दिल्लीत दाखल जाल्ल्या गोय पोलीस पंगडान दुबावितचे घर आणि आस्थापनाची झट्टी घेतली पूण थंय ते सापडले ना उपरात दुबावीत हे भायर गेल्याचे कळले गोय पोलिसांच्या पंगडान दुबावीत भरत कोहली हाका सोमारा फातोडे अटक केली दुबावीत हो रोमियो लेनिचं गोय मुखेली असून गोयातला सगळो कारभार तो हाताळतो दुबवितक ट्रान्झिट रिमांडार आज गोयात हाडले मजगती अणजूण पोलिसांनी ह्या प्रकरणात अटक केले राजू निमाई मोडक प्रियांशू कृष्णकुमार ठाकूर दोघं रावपी दिल्ली आणि राजीव रुद्रनाथ सिंगानिया आणि विवेक चंद्रभान सिंग दोगुई रावपी उत्तर प्रदेश या चौकांक म्हापशेच्या पहिलो वर्ग न्यायालयात स दिसांची पोलीस कोठडी दिल्या हे भिरांकुळ दुर्घटनेत पाच पर्यटक आणि वीस कर्मचारी मिळून पंचवीस जणांक मरण आयले तातूंतल्या कांय जणांक लासून जाल्यार कांय जणांक घुसमटून मरण आयले मजगती सोमारा जिल्होधिकारी अंकित यादव हांणी अधिकाऱ्यां सयत घडणूक थळाक भेट दिवन पळोवणी केली क्लबाचो धनी सौरभ लुत्रा आनी घडणुकेचे खर दुःख आणि खर शोक उक्तायला बर्ज बाय रोमियो लेन हांगा जाल्ल्या ह्या दुर्दैवी घडणुकेक लागून जाल्ल्या जिवीतहानी विशी व्यवस्थापन दुःख उक्तायता हे घडणुकेन आमकां लेगीत धक्को बसला आणि भरून न येतल्या ह्या दुःखाच्या आणि त्रासाच्या खिणाक संबंधित मरण आयिल्ल्यांच्या तसेच जखमींच्या कुटुंबाबरोबर व्यवस्थापन एकवटान उभे असा अशी पोस्ट ताने आपल्या इंस्टाग्राम अकांऊंटाचे घाल्या अशोच वेगवेगळे व्हिडिओ पळव भांगरभूचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करेसबुक इंस्टाग्राम ट्विटर आणि व्हॉट्सॲप चॅनल फॉलो करा